रेशन धान्य बंद होणार, हा फॉर्म भरून द्या, नवीन जी आर आला, एक एप्रिल ते एकतीस मे पर्यंत लागू. होय, चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर इथून पुढं जर रेशन धान्य चालू ठेवायचं असेल तर तुम्हाला फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. आता राज्याची सातशे पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणे आता शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांच्या प्राथम्याने वगळण्याची कारवाई करण्यात राज्यात दिनांक एक दोन दोन हजार एकवीस ते एकतीस चार दोन हजार एकवीस या कालावधीत अपात्र शिधापत्रिकेची शोध मोहीम राबवण्यासंदर्भातील शासन निर्णय निघाला होता आणि त्याप्रमाणे आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम सुरू होत आहे. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिका शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. तर लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थामधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी, केशरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीत शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकासाठी शासनाने उपरोक्त शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांअंतर्गत खालीलप्रमाणे कारवाई करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर ती काय आहे ते सविस्तर पाहूया. तर सध्याच्या शिधापत्रिकाकडून माहिती घेणे. राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकांच्या शिधापत्रिका प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करण्यात येणार आहे. तर वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांचेमार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेल्या शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावे. रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानात जोडलेल्या शिधापत्रिकाधारकाकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोचपावती देण्यात यावी असं सांगण्यात आलं आहे. पुढं म्हटलं आहे की फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिकाधारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. पुरावा म्हणून उदाहरण भाडेपावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक, विजेची देयक, टेलिफोन, मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, ओळखपत्र, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीच्या प्रती घेता येतील. दिलेला वास्तव्याचा पुरावा हा एक व वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णयान्वये निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय कर्मचारी, रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करावे. वरील कारवाई एका महिन्यात तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. ही कारवाई करण्यासाठी उचित प्रसिद्ध माध्यमाद्वारे जनतेस सहभागी होण्याचे जाहीर आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. तर आलेल्या माहितीची तपासणी करणे. वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्याबाबत कागदपत्राची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयाकडून करावी. वरील छाननी केल्यानंतर वास्तव्याचा पुरावा व योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे असलेली यादी गट अ म्हणून करावी. तर गट ब मध्ये वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर न करण्याची यादी करावी. गट अ यादीतील शिधापत्रिका धारकांची शिधापत्रिका त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रास अनुसरून योग्य त्या वर्गवारी अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी इत्यादीमध्ये पूर्ववत चालू कार्यरत राहील. गट ब यादीतील शिधापत्रिका धारकांना वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी नोटीस निर्गमित करून वर नमूद केलेल्या पुराव्यापैकी कोणताही एक पुरावा पंधरा दिवसात सादर न केल्यास त्याच्या शिधापत्रिका निलंबित कराव्यात. गट ब यादीतील निलंबित केलेल्या शिधापत्रिका धारकांना पंधरा दिवसाच्या कालावधीत वास्तव्याच्या पुराव्यासह सर्व कागदपत्रे सादर न करू शकल्यास शिधापत्रिकाधारकांना आणखी पंधरा दिवसाची मुदत देऊन त्या कालावधीत ते त्या भागात राहत असल्याबाबतचा सबळ पुरावा आवश्यक कागदपत्रे देण्यास सांगावे. आवश्यकतेनुसार वास्तव्याच्या पुराव्यासह.
तर आवश्यक कागदपत्रे देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतर वास्तव्याच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करू शकत नाहीत अशा शिधापत्रिका रद्द करण्यात यावा आणि ही कारवाई एक महिन्यात म्हणजे एकतीस मेपर्यंत पूर्ण करावी असं सांगितलेलं आहे. तर वरील अ अ व ब प्रमाणे कारवाई करताना घ्यावयाची दक्षता. आता शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात व एका पत्त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. या ठिकाणी सद्य परिस्थितीत दोन वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी शिधावाटप अधिकाऱ्यांनी घ्यावा. अत्यंत शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुदेय असलेल्या प्रकाराची शिधापत्रिका देण्यात यावी. आता वरील गट अ व गट ब मधील यादी जनतेस प्रसिद्ध माध्यमास देण्यास प्रत्यवाय राहणार नाही. पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकांच्या पुराव्याबाबत आवश्यक असल्यास पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही, दिलेली असणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्यात यावी असं सांगण्यात आलं आहे. आता वरीलप्रमाणे शिधापत्रिकाची तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील, खाजगी कंपनीतील कर्मचारी, कामगार यांचे ज्ञात वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्याकडे पिवळी केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पादनानुसार त्यांना अन्य अनुदेय शिधापत्रिका देण्याची कारवाई करावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. शोध मोहिमेत विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कारवाई करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकाचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घ्यावी. त्याचप्रमाणे दुबार अस्तित्वात नसलेला व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केली असेल व त्यास शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असल्यास संबंधित विरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनास सादर करावी असं सांगण्यात आलं आहे. आता वरीलप्रमाणे राज्यात अपात्र शिधापत्रिकेची विशेष मोहीम शोध दरवर्षी नेमून दिलेल्या कालावधीत राबवण्यात यावी. या मोहिमेअंतर्गत अपात्र आढळून येणाऱ्या शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात व त्याचप्रमाणे रास्तभाव दुकानाकडील नियंत्रण तात्काळ कमी करण्यात यावे. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेबाबतचा अहवाल खालील विवरणप्रमाणे दरवर्षी दिनांक पंधरा जूनपर्यंत शासनास सादर करण्यात यावा. अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेअंतर्गत रद्द केलेल्या शिधापत्रिकाचा तपशील. जिल्हा अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब लाभार्थी आणि शुभ्र. अपात्र शिधापत्रिका मोहिमेमध्ये लाभार्थ्याकडून भरून घ्यावयाची तपासणी फॉर्मचा नमुना सोबत जोडला आहे. तर सदर तपासणी फॉर्म लाभार्थी कुटुंबाकडून भरून घेण्यात यावे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवड करताना विचारात घ्यावयाच्या शिधापत्रिकाबाबत शासन निर्णयान्वये सुस्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे. त्यानुसार त्या शासन निर्णयात जोडलेल्या हमीपत्र व सोबत जोडलेल्या तपासणी फॉर्म राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट झालेल्या व होऊ इच्छिणाऱ्या सर्व शिधापत्रिकाकडून या ठिकाणी भरून घ्यावेत यावे असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता हा फॉर्म कसा भरायचा ते पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
आता हा शिधापत्रिका तपासणी नमुना आहे. शिधापत्रिका धारकाचं छायाचित्र म्हणजे एक फोटो या ठिकाणी जोडायचा आहे. शिधापत्रिकाचे संपूर्ण नाव या रकान्यात लिहायचं आहे. तालुका लिहायचा, जिल्हा लिहायचा आहे, व्यवसायाचा पत्ता लिहायचा आहे. शिधापत्रिकेची वर्गवारी या ठिकाणी नागरिकत्व, व्यवसाय, नोकरी, अत्यंत प्राधान्य कुटुंबातील लाभार्थी, केशरी, शुभ्र. शिधापत्रिकेचा अनुक्रमांक टाकायचा आहे, तो रेशन कार्डवरती तुम्हाला मिळेल. पूर्ण निवासी पत्ता तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तीची नावे व इतर माहिती सांगा. या रकान्यामध्ये सात दिलेले आहेत. तर अर्जदार व अर्जदारा व्यतिरिक्त कुटुंबातील घटक म्हणून अर्जदाराकडे सामान्यतः राहणाऱ्या व्यक्तीचे नावे घरातील नोकर वगळून या ठिकाणी तुम्हाला लिहायचे. स्त्री, पुरुष, नातं काय आहे. त्याच्यानंतर पुढे आहे कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं टाकायचं आहे. पाच नंबरचा चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिकेचे नाव आहे की नाही या ठिकाणी राईट क्लिक करायचं आहे. निवासी संबंधीचा पुरावा म्हणून खालीलपैकी कोणत्याही किमान एक कागदपत्राची पूर्तता करावी. सदर पुरावा एका वर्षामध्ये जास्त जुना नसावा. पूर्तता केलेल्या कागदपत्रासमोर राईट क्लिक अशी खूण करावी. तर या ठिकाणी आहे भाडेपावती आहे, एल पी जी जोडणी क्रमांक, टेलिफोन मोबाईल देयक, ड्रायव्हिंग लायसन, आधार कार्ड, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, विजेचा देयक, बँक पासबुक, मतदार ओळखपत्र, ओळखपत्र व इतर. इथं दिनांक लिहा खालच्या साईडला. अर्जदाराची स्वाक्षरी, अंगठ्याचा ठसा, अंगठा असेल तर अंगठा, सही असेल तर सही. प्राधिकृत रास्तभाव दुकानाचं नाव इथं लिहायचं, क्रमांक, परवाना क्रमांक, पत्ता, रास्तभाव दुकानदाराची स्वाक्षरी खालच्या साईडला आणि कार्यालयीन वापरासाठी.
आता याच्यासाठी काय पुरावे सादर केलेले वरी जे सांगितलेले आहेत तेच या ठिकाणी खालच्या साईडला असेल. त्यानंतर अधिकारी तपासणी करेल. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचे, पोचपावती, शिधापत्रिकेचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे, शिधापत्रिका क्रमांक लिहायचा आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे. याच्याकडून अर्जासोबत खालील पुरावे जोडलेले अर्ज प्राप्त झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण सर्व हे सांगितलेलं आहे. भाडे पावती, वीज देयक, निवासस्थानक मालकीचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांक, बँक पासबुक, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र असे दहा या ठिकाणी जोडलेला जो अर्ज पुरावा आहे याच्यातील तुम्हाला एक द्यायचा आहे. तर दिनांक इथं खाली लिहायचा आहे. अर्ज स्वीकृत करणाऱ्या कर्मचारी तलाठी यांची स्वाक्षरी या ठिकाणी येणार. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब करा.